शिक्के सात बारा बापाच्या बघतोय म्हणजे माझा बाप गुलाम आहे सरकारी दावणीला आणि सरकारचं भ्या आम्हाला सांगतोय मी प्रत्येक वेळ तेच सांगतो सरकारचं भिया धावतात ती जनतेला ह्या सरकार काय आभाळात पडले का या जनतेला जनतेने सरकारला जलमला घातले ना मग जनतेची सेवा करायसाठी सरकार असताना ही सरकार जनतेला फसवायचं काम का करते पर सरकार बी फसवतंय प्रशास सरकार मी म्हणतो ही पाच पाच वर्षाचं सेवक म्हणून नाव गाजावत तुम्ही काय नक्की सेवा करताय काय तुमच्या सेवेतलं दिसत नाही फलित आमचा कांदा रुपयाने जातो मी तुमची सेवा लय मोठी दिसते आम्हाला त्या कांद्याचं जर गणित काढलं तर रडा येत आम्हाला कांदा लावताना असं वाटतं की मला या कांद्याचं लाख दोन लाख रुपये होते आणि मी माझ्या बायका बोराला कपडे घेईल चापल्या घेईल शाळेची पुस्तकं घेईल जेव्हा तो कांदा बाजारात नेतो ना तेव्हा माझ्या बारक्या बोराला चिडी घ्या पुरे बी पैसे त्या कांद्यात येत नाहीत म्हणजे कसं जागायचं मी काय सांगायचं आम्ही आता सहनशीलता पाळतोय लोकशाहीत जगतोय बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेने जगायचं बघतोय आम्हाला त्या घटनेने जगायचं जागावं वाटतंय पण ही पुढली आय एस आय पी एस अधिकाऱ्यांनी हे राजकीय राजकीय मंडळी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष त्या खुर्च्यात बसले त्यांना घटना वाचायला अजून वेळ मिळणार नाही काय त्यांना सांगितलं नाही बाबासाहेब आंबेडकरांनी की हवा ह्या पद्धतीने यंत्रणा चालवा या पद्धतीने जनतेला जागवा त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती सुशिक्षित व्हा संघटित व्हा आणि संघर्ष करा मला वाटतं त्याचं ही फरीत त्यांना भविष्यवाणी दिसली असेल कि ह्या खुर्चीत बसणाऱ्या औलादी सरळ जागणार नाहीत ह्या जनते उलाटत म्हणून त्या जनतेला त्यांनी सावध करून ठेवलं होतं की बाबा सुशिक्षित व्हा संघटित व्हा आणि संघर्ष करायला लागणारच आहे तुम्हाला कारण ही तुमच्या बाजूने कोणी खुर्चीतली आणि प्रशासनातले राहणार नाहीत त्याची जिवंत उधार नाहीत आणि माहिती अधिकार त्याचं उत्तर ती एकवीस दिवसाच्या द्यायचं असतं आम्हाला गावाकडून यायला आमच्या बापांच्या घरी काही खाजिना नाही सारखा मुंबईला आणि बा सारखा मुंबईवरनी जा हजार रुपये एका टायमाला जायला यायला लागतात जा म्हणजे आम्ही घरदार कामधंदा सोडून इथं अपील करायला नाही येऊ शकत आणि आम्हाला शेतकरी असल्यामुळे ह्याचं ऑनलाईन तक्रारी अजून एवढं माहिती नाही पण पन्नास वेळा परत परत पर, तीस सांगून बी ह्यांच्यात बदल का व्हायना आता आम्ही म्हणजे आता रडायला येते बारीक पोरगाय माझं चार वर्षाचं एक दिवशी चुकून मला पाठीत जागा आली अडीच तीन वाजता आणि माझ्या पोराकडे बघितलं माझ्या पोराकडे बघितलं की मला असं वाटलं की मी माझ्या पोरासाठी काय केलं तर मला लाज वाटली की माझी जमिनी वाचणार नाही माझ्या शेतीला पाणी पण मिळणार नाही माझ्या पोराला कारण आमच्या तिथं गुंडा राज चालला आहे आता पिस्तूल फिरायला लागल्यात सगळे दलाल गुलाब कमायला लागले सगळ्याला धांदा पाहिजे त्यांना सगळ्यांना पैसा मिळाला पाहिजे आम्हाला फक्त जगायचं आमची शेती करून जगू द्या म्हणतोय आम्ही आमच्या पोराला करोडपती नाही व्हायचं फक्त सुखाने जगू द्या एवढं ज्या प्रस्ताना सांगायचे आणि आता जर ही सांगून कळत नसल तर कसल्या मार्गाने सांगाय पाहिजे सरकारला दहा वर्ष वाढ बघतोय सरकारची आम्ही त्याच्यात बी त्यांची सिस्टम चालू होती याला फोडा त्याला फोडा त्याचही करा म्हणजे अजून काय केलं शेतकरी समाधान सा, सा, होईल की ह्या मार्गाने शेतकरी जागला या मार्गाने सरकार पर्यंत पोहोचला तर त्याला न्याय देत ती पण करतो आम्ही त्यांच्यासाठी ते पण आम्ही करायला त्यांचं पाय देऊन पिऊ का ती पण आम्हाला करायला लागलं खरं आम्ही आखापर्यंत आलं म्हणजे माकडीन सुद्धा स्वतःच्या पाया पायाखाली धरती शेवटच्या एवढी वेळ म्हणजे बापचा बाप शेतकरी म्हणून मला चुकी झाली का आणि ह्याच्यात पण आम्हाला नुसतं आश्वासन आश्वासन ह्याच्यात खरंच बदल करा नाही तर नक्षलवादी उगत चायच चाल मला येत आमचा विचार आता डोक्यात मागायचा कसा मारून का मागून शेवटी पर्याय नाही त्या जा सिस्टम मध्ये काय करायला पाहिजे सगळं ह्यांच्या हातात आहे पुढच्या त्यांच्या दलाली त्यांच्या आणि आमच्या एम आय डीशी लादली जात म्हणजे विकासासाठी नाही लादली जात तिथं ज्या दलालांनी जमिनी खरेदी केल्या त्याचं मार्केट डाऊन होईल त्यांचा व्यवसाय बंद होईल ती विकायला लागतात करोडपती विकायला लागतात म्हणून ती एम आय डीशी झाली पाहिजे शेतकरी जगतोय का मरतोय कुणाला बघायचं नाही त्याला शेतकऱ्याची कुणालाच काळजी नाही कितीही मोदी बोंबारला ना तर असं एखाद्याशी वाटतंय खरंच त्याच्याकडे लागल काय एक मेला तरी तीच व्हायचे दहा मिली तरी तीच व्हायचे काय मेलो जगासाठी तर काय फरक चालमल्यापासून फक्त एकच धोरण समाज कार्यासाठी इथून पुढचा उरलेला एळबी सरळ करायच घालवणारे काय असाही भिखारी जगतो खाऊन पिऊन तुकडा कोण वाटत घालत नाही आम्हाला घाल भिखारी बी जगतात की मग आम्ही न्याय मागासाठी जगायचं का नाही जगायचं नक्की उद्या काही गुन्हा बी दाखल कर करा बिंदाच गुन्हा दाखल कर आज मी जगलच का मरणार आहे तुकडा देतीलच ना आणून कसं जागायचं आम्ही नक्की कसं सांगितलं